नमस्कार मैत्रिणींनो, स्टार प्रवाह मालिका मुरंबाच्या आजच्या भागामध्ये रमाने सर्वांसाठी नाश्ता बनवलेला असतो. तर सर्वजण आता नाश्ता खात असतात. तर इकडे रेवा आता रमाला म्हणते, किती थंड पराठा आहे, तुला गरम देता येत नाही का? मला गरम पराठा लागतो, जा गरम करून आण. त्यावर आता रमा म्हणते की ठीक आहे, पण आता रेवा तो पराठा असा फेकूनच रमाकडे देते. रमाला खूप राग येतो. रमा म्हणते की तुम्ही असं अन्नावर राग का काढतात? एक दिवस असं येईल ना की तुम्हाला हा तुटलेला पराठासुद्धा भेटणार नाही. तर आता ती पुन्हा सर्वांना नाश्ता वाढू लागते. तर आजी म्हणते की रमा, तू या घरातली मोलकरीण आहे, मोलकरीणसारखंच राहायचं, जास्त तोंड चालवायचं नाही. आता रेवा म्हणते की हो, आणि जर हिने अशा चुका केल्या ना हिचा पगार कट करायचा, असं ती शशिकांतला म्हणत असते. त्यानंतर गरम पराठा दिल्यावर रेवाला चटका लागतो. रेवा म्हणते की रमा हे काय? तर रमा म्हणते तुम्हीच बोललात ना की गरम पराठा हवाय, दिला ना मग गरम. तर रेवा म्हणते की तू स्वतःला असं शहाणे समजू नकोस रमा, तू मुद्दामून केलास नाही, आता मात्र तुझा पगार कटच करायला लावते मी बाबांना. आता शशिकांत सर्वांना हॉलमध्ये बोलवतो आणि म्हणतो की हे बघा, मला काहीतरी करावंच लागेल. मी आता पगार देताना तुम्ही जर चुका केल्या, तुम्ही जास्त तोंड चालवलं आणि संस्काराचं जास्त काही बोललात तर तुमचा पगार कट होणार. आणि अक्षय, जर रमाचं काही चुकलं तर तुझ्याकडून 100 रुपये कट, आणि तू जर काही चुकलास तर रमाचे 100 रुपये कट करणार. आजपासून असा हिशोब होणार. तर रमा आणि अक्षय एकमेकांना साथ देत म्हणतात की ठीक आहे, आम्हाला सर्व तुमच्या अटी मान्य आहेत. तर पुढे आता रेवा चालली बाहेर. रमाला म्हणते की माझा टिफिन बनवलास का गं, काय बनवलं आहेस? रमा म्हणते की फक्त 1 मिनिट, डब्बाच भरत होती तुमचा. लगेच रेवा म्हणते की मला डब्यामध्ये स्प्राउट्स हवे आहेत. आता रमा म्हणते की स्प्राउट्स म्हणजे काय? तर रेवा म्हणते की बघ, तुला साध्या गोष्टीही कळत नाही आणि अक्षयबरोबर लग्न केलं आहेस, यालाच म्हणतात मिसमॅच. तुझं आणि अक्षयचं रिलेशन कसं आहे मिसमॅचसारखं. जर तुला काही शब्दच माहिती नाही आहे तर तू अक्षयची बायको होऊन काय फायदा? त्यावर रमा म्हणते की हो का, मग आता तुम्ही सांगा स्प्राउट्सला मराठीत काय म्हणतात? ते रेवाला माहिती नसतं. रेवा म्हणते की असतं ते मटकी मूगसारखं काहीतरी. तर रमा म्हणते की हे बघ, जसं मला इंग्रजी बोलता येत नाही तसं तुलाही मराठी बोलता येत नाही, म्हणजे माझ्यात जसं कमी आहे तेच तुझ्यातही कमी आहे. मग आता तुझी लायकी काय आहे ते माहीत आहे ना तुला? कारण अक्षयने तुझ्याशी लग्न केलं नाही यातच तुझी लायकी कळून जाते, त्यामुळे तू मला मिसमॅच म्हणू नकोस. आणि आता ती रेवाचं तोंड बंद करते. तर पुढे आता आजी खूप चिडलेल्या आहेत रेवावरती. रेवाने अक्षयला असं काय काम सांगितले ज्यावर आजी रेवाच्या कानाखाली मारतात आणि खूप संतापतात आणि म्हणतात की अगं एक लक्षात ठेव, अक्षय मुकादम ना माझा नातू आहे, नातू मुकादमांचा वंश आहे तो, आणि त्याला जर असली कामं सांगितलीस ना तर मात्र तुझी काही खेर नाही, तुला ह्या घरातून हाकलूनच देईल मी. तुझी हिंमत कशी झाली माझ्या नातवाला असं काम सांगायची?
त्यांचा खूप संताप झालेला आहे. त्या खूप काही बोलत आहे रेवाला की तुला काय गरज होती अक्षयला असं काम सांगायची, थोडा तरी विचार करायचा ना, तुला लाज नाही वाटली का? आणि आता रेवा आजीच्या कानाखाली मारल्यानंतर रेवाचा गालच लाल होतो. तर आता ही सर्व गंमत अक्षय आणि रमाने पाहिलेली असते. तर अक्षय आणि रमा इकडे खूप खुश होतात आणि आता त्या लगेचच रेवाला म्हणाले ते रमा की बघितलंस रेवा, अगं हे मुकादम परिवारात आम्ही किती भांडलो, किती आमच्यामध्ये वाद झाले तरी पुन्हा आम्ही एकत्रच येणार आहोत, कारण आम्ही आहोत मुकादम. पण तू कोण? तू तर मुकादम परिवारातला एकही हिस्सा नाही आहे. तुझं नाव थोडी मुकादम आहे. तुला असंच गाल लाल करावा लागेल, तेही आयुष्यभर. आज चक्क आजीने तुझ्या कानाखाली मारली. विचार कर रेवा, तुझी बाजू घेणाऱ्या आजीने आज चक्क आमच्यासमोर तुझ्या गालात मारली. काय इज्जत राहिली का तुला? काय लायकी आहे तुझी? कळालं का आता? अक्षय तिथेच असतो. तर अशा प्रकारे रेवाला खूप चांगल्या प्रकारे रमाने अपमान दिलेला आहे. तर रेवाचा खूप संताप झालेला आहे. रेवा एक शब्दही बोलत नाही, पण मात्र अक्षय तिथेच असतो. तर अक्षयही रेवाला खूप काही ऐकवणार आहे. तर असं जबरदस्त ट्विस्ट आलेला आहे, पाहायला विसरू नका मुरंबा. आणि अशाच मालिकांचे अपडेट्स पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब.